आयुष्य दादाच येतील.
का बरं, असं का वाटतं ते?
कामं केलेले भरपूर त्यांनी.
निवडणूक काय एकतर्फीच आहे ना. हा, आशुतोष काळे, बाकी नाही काही.
पाण्यास टाक्या की बनवल्या, सायपन आणली, गावाचे कॉन्क्रीट रस्ते झाले.
आशुतोष काळे मागच्या 5 वर्ष आमदार आले, त्यांनी कामं वगैरे केलीत का?
हो, केलेत कामं. केले नाही असं काही समजायचं काही कारण नाहीये. फक्त आमचं म्हणणं काय आहे, शेतकऱ्यासाठी कुठल्याच सरकारने काही केलेलं नाहीये.
मग एकंदरीत सरकारवर नाराज आहे की आमदारवर नाराज आहे?
सरकारवर नाराज.
पुष्कळ कामं केले रोडचे ते ते ते.
नमस्कार महाराष्ट्र, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कोपरगाव विधानसभेतील कारवाडी मंजूर या भागामध्ये आज आपण आलोय. येत्या निवडणुकीबद्दल काय चर्चा आहे, नेमकं इथं राहिलेले 5 वर्ष आमदार आशुतोष काळे यांनी या भागात कामं केलीत का, याचा आपण आज आढावा घेतोय. तर चला तर इथल्या ग्रामस्थांशी आपण संवाद साधूया, जाणून घेऊयात की काय नेमकं निवडणुकीबद्दल काय चर्चा आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आता कोपरगावमध्ये निवडणूक होत आहे, तर काय निवडणुकीची चर्चा काय?
आयुष्य दादाच येतील.
का बरं, असं का वाटतं ते?
कामं केलेले भरपूर त्यांनी.
काय या कारवाडी मंजूर या भागामध्ये काय कामं केली?
रस्त्याचे कामं केले, पाण्याचे कामं केले.
आता जी दर 5 वर्षाला आपल्याला जशी चुरशीची निवडणूक पाहायला भेटायची, तशी निवडणूक असेल का यंदाची?
हो, तसेच राहणार.
आता इथं राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट मध्ये निवडणूक होते. संदीप वरपे विरुद्ध आशुतोष काळे, कशी लढत असेल, कशी फाईट राहिली?
त्यांनी सांगताना.
एकंदरीत आमदार कोण होईल आणि किती मताधिक्याने होईल?
नाही, आशुतोष दादा येतील 100%.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय राज्यामध्ये निवडणुका होत आहे, काय कोपरगाव मध्ये काय निवडणुकीची चर्चा आहे?
आशुतोष काळे.
का बरं आशुतोष काळेच?
कारण त्याचं काम चांगलं आहे, तालुक्याचा विकास केला त्यांनी, त्याच्यामुळं मग काम चांगलं आहे. आमच्या गावात बी भरपूर कामं झाली.
काय झाले तुमच्या गावात काम?
पाणीची जवळजवळ 1 कोटीची 1.5 कोटीची हे झाली योजना, रोडचे कामं झाले, खोल्यांचे कामं झाले, सगळेच कामं झाले बा असं. हा, त्याच्यामुळं मग मग आशुतोष काळ्यालाच मतदान करतो आम्ही.
कोपरगाव मध्ये कसं पहिल्यांदाच पक्षाकडून निवडणूक होते, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती. नाही तर यापूर्वी कसं काळे कोल्हे यांचेच व्हायचे, आता पहिल्यांदाच इथं महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक होते. तर कशी राहिली ही निवडणूक यंदाची?
यंदाची निवडणूक काय एकतर्फीच आहे ना. हा, आशुतोष काळे, बाकी नाही कोणी.
काय आता निवडणुका होत आहे, सगळीकडे जोरदार चर्चा आहे, जोरदार बॅनरबाजी किंवा जोरदार प्रचार चालू आहे दोन्ही पार्टीकडून. तर काय नेमकं काय चर्चा काय कोपरगाव मध्ये?
चर्चा कोपरगावमध्ये आशुतोष दादाच येणार निवडून.
का बरं तेच चालणार, दुसरं कोण नाही चालणार?
त्यांचे काम पाहून चालणार आहे ना, तसं दुसऱ्यांचे काम असले तर चालन दुसरं पण.
पण आशुतोष काळे 5 वर्ष आमदार होते, त्यांनी काय कामं केली बरं?
काम केले ना, पाण्यास टाके की बनवल्या, सायपन आणली, गावाचे कॉन्क्रीट रस्ते झाले, शाळेचे काही कामं झाली, असे मग त्याच्यामुळं तेच येणार.
बरं, आता इथं पहिल्यांदा शरद पवार गट आणि अजित पवार गटामध्ये आता शरद पवार यांनी संदीप वरपेला उमेदवारी दिली, इकडून आशुतोष काळे, कशी फाईट राहील हो? दर 5 वर्षाला भेटायची काठावरची निवडणूक तशीच होईल का?
तशीच होणार, पण असे जर दादाच निवडून येतील.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आता कोपरगाव मध्ये आमदारकीचे इलेक्शन होते, आता प्रचार चालू आहे दोन्ही बाजूने जोरदार, काय चर्चा कोणाची आहे बरं?
चर्चा आता आशुतोष काय, दुसरं कोण आहे आता? हो.
का बरं आशुतोष काळेच?
हो, काम आहे तसे ना.
इकडच्या भागात काम केले, मंजूर कारवाडी या भागात काम केले का?
हो.
काय काम केले बरं त्यांनी?
आता हे रोडचे काम झाली, शाळेचं काम झालं, भरपूर कामं केले आज.
कशी राहील निवडणूक, शरद पवार गट, अजित पवार गट, तिकडून संदीप वरपे, इकडे आशुतोष काळे?
आता शेवटी आशुतोष काय म्हणतो आणि आता हे वरपी नवीनच आले ना शेवटी असं.
आता वरपे इकडे कधी येत नाही का?
आता का हो, इकडे पहिचानच नाही ना, जान पहिचान.
काय राज्यामध्ये सगळं निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, तर काय कोपरगाव मध्ये काय चर्चा आहे यंदा?
कोपरगावमध्ये आशुतोष दादा आणि आशुतोष दादाच फक्त निवडून येणार, कारण की आशुतोष दादांनी खूप कामं केलेली. मागच्या 5 वर्षात त्यांनी ग्रामीण भाग, शहरी भाग, शाळा, पोलीस स्टेशन म्हणजे कोणत्या क्षेत्रातल्या लोकांना वंचित ठेवलं नाही आणि आम्हाला अशी आशा आहे की पुढच्या 5 वर्षात पण ते ह्याच्यापेक्षा जास्त काम करतील अशी अपेक्षा आहे.
आता इथं एक कोपरगाव विधानसभेमध्ये एक चर्चा आहे, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, कारखानदार विरुद्ध सर्वसामान्य, काय बरं यावर काय वाटतं आपल्याला एक मतदाता म्हणून?
कामं केले तर लोक मतदान करतील, नुसतं धन दिलं आणि लोक निवडून देतील ही चुकीची चुकीची भावना आहे. कारण लोकांना तुम्ही कामं दाखवा तरच, नुसते पैसे घेऊन काय देणार आहे? पैसे दुसऱ्या दिवशी खर्चून मोकळे होऊन जातात, संपून जाते ते पैसे.
आशुतोष काळे 5 वर्ष आमदार राहिले, त्यांचा कसा जनसंपर्क, कामं केलीत का, लोकांना भेटीगाठी कशा?
त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. आमच्या गावात ते येऊन गेले, भेटून दिले. आमचं किरकोळ काम असलं गेलो तरी काम होतं, असं काय नाही की का ते भेटत नाही.
आता इथं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक होती, त्यातले त्यात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि अजित पवार गट यामध्ये निवडणूक होते. तर अजित पवार गटाचे आशुतोष काळे आणि तिकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे संदीप वरपे, कसं असेल ही फाईट यंदाची?
आता तसं पाहिलं तर आता फाईट आहे ना नाहीची, एकतर्फेच होणार आहे. कारण संदीप वरपे हे काँग्रेसचे काहीतरी पदाधिकारी होते आणि ते नुकतेच म्हणजे आले आता शिक याच्यामध्ये, म्हणजे काही काही लोकांना नाव पण माहित नाही त्यांचं, संदीप वरपे कोण आहे आणि काय काम करत होते. आणि तसे आशुतोष दादांच्या तिसरी पिढी आता आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय, त्यामुळे त्या लोकांचे जनसंपर्क आहे आणि लोकांना भेटतात पण आणि बोलतात पण.
एकंदरीत आमदार कोण होईल आणि किती मताधिक्याने होईल?
आमदार 100% आशुतोष काळेच होणार.
निवडणुका होत्या संपूर्ण राज्यात, तुम्ही भरपूर निवडणुका बघितल्या, यंदाची निवडणूक कशी आहे कोपरगावची?
काय अजून तर शांत आहे बाबा वातावरण, अजून काय एवढी हे नाही.
आता काय प्रचार संपत आला, अवघा काही काळ बाकी आहे प्रचाराचा, परवा मतदान होतं 20 तारखेला, तर काय आता काळे कोल्हे दोन्ही एकाच पार्टीत आहे, त्यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचा संदीप वरपे, कशी असेल निवडणूक?
हो, काळेच निवडून येणार आहे.
मागच्या 5 वर्ष आशुतोष काळे आमदार राहिला, काम वगैरे केली का त्यांनी?
काम केले रोडचे, ते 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 शाळेचे.
तर संदीप वरपे शरद पवार गटाकडून, शरद पवार आणि इकडे मग अजित पवार गटाकडून आशुतोष
दोन्ही एकच आहे, कोणी आलं तरी पवारच आहे.
कोपरगाव मध्ये काय चर्चा, चर्चा कोणाची आहे?
कोपरगावमध्ये चर्चा सध्या महाविकास आघाडीची आहे. तिचे कारण असे आहे का हे जे जेवढी सत्ताधारी आहे म्हणजे तशीच चर्चा म्हणण्यापेक्षा तर शेतकऱ्यासाठी काँग्रेस सरकार शेतकऱ्यासाठी चांगलं होतं, पण भाजप हे युती सरकार आलं राष्ट्रवादी, हे बोगस सरकार आहे. शेतकऱ्यासाठी कुठलंही काही नाही, नुसतं ते चालू आहे या लाडकी बहीण आमकं धमकं. लाडकी बहीण काय आमचे 18% GST कापून घेत्या, आमचे 18,000 रुपये कापता आणि आम्हाला किती देत्या 6,000 रुपये, 12,000 रुपये ते खाता, आमची GST कापत्या. आम्हाला सोयाबीन विकाय गेलं त्याच्यातून GST काढा, याच्यातून काढा. तर हे सरकार बोगस आहे.
कोपरगावमध्ये जे बघता आशुतोष काळे मागच्या 5 वर्ष आमदार आले, त्यांनी कामं वगैरे केलीत का?
हो, केलेत काम, केले नाही असं काही समजायचं काही कारण नाहीये. फक्त आमचं म्हणणं काय आहे, शेतकऱ्यासाठी कुठल्याच सरकारने काही केलेलं नाहीये.
मग एकंदरीत सरकारवर नाराज आहे की आमदारवर नाराज आहे?
सरकारवर नाराज.
आता इथं आमदारकी जर पाहिलं तर आशुतोष काळे आणि एक शरद पवार गटाने नवीन चेहरा दिला संदीप वरपे, कशी राहिली यंदाची निवडणूक?
तर तशी आशुतोष काळे सरस भरतील, पण बाकीच्या गोष्टीला आता ते वरपे वगैरे कुठला परिचित उमेदवार नाहीये किंवा कुठले काम नाहीये, त्याच्यामुळे त्यांचा अनुभव नाही ना. जसं हे काळे घराणं आणि कोल्हे घराणं हे नावाजलेलं घराणं होतं, तसं हे कुठल्याही गोष्टीमध्ये हे नाही ना.
आता जशी मागच्या वेळेस 5 वर्षाला जशी चुरशीची निवडणूक झाली, काठावरची झाली, तशीच यंदा बघायला भेटेल का?
हो. नाही, ते काही सांगता यायचं नाही. तसं काठावरची नाही होणार ही, ही बहुमतानी होण्याच्या मार्गावर आहे.
कोपरगावमध्ये पाहिलं तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक रंगते, त्याच्यात पण शरद पवार गट आणि अजित पवार गट, कशी असेल यंदाची निवडणूक?
नाही, अजित पवार गटाचाच उमेदवार इथं निवडणूक निवडून येणार आहे, याच्यात काही शंका नाही. त्यांनी कामं पण केलेले आहे.
परंतु आता मागचा जो काळ बघितला 5 वर्षाचा, आशुतोष काळे आमदार होते, ते सांगतायत की 3000 कोटीपेक्षा अधिक निधीची कामं झाली, कामं वगैरे झालीत का विधानसभा?
कामं झाली 3000 कोटीचे जे म्हणतात ना, ते कामं भरपूर झाले. त्यांनी पाण्याचं ते मोठा एक तलावाचं काम केलंय, तर शहरासाठी काम केले, खेड्यासाठी पण रस्त्यांचे कामं केले.
आता एकंदरीत जी मागच्या 5 वर्षाला जशी काठावरची निवडणूक पाहायला भेटली तशी यंदा पाहायला मिळेल का?
नाही, एकतर्फी होणार आहे, कारण समोरचे उमेदवार ते ओळख नाही आहे तालुक्यात आणि ते आता एक 10-15 दिवसापासून लोकांना माहीत झालं की वरपे असेल हे असेल लोक. तसे आशुतोष काळे आणि कोल्हे हीच लढत होती, पण आता कोल्हे नसल्यामुळं एकतर्फीच लढत होणार आहे.
एकंदरीत आमदार कोण होईल आणि किती मताधिक्याने होईल?
आमदार आशुतोष काळेच होतील.